नमस्कार. हा व्हिडिओ बनवायला मला थोडा वेळच झाला, कारण 26 तारखे दिवशी हा सप्ताह नवीन पनवेल के. आ. बांटिया स्कूल तिथे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, तिथे हा सप्ताह चालू होता. 26 तारखेला होता. तर मी व्हिडिओ थोडा लेटच झाला माझा, तर मी जास्त 7 दिवस काही कीर्तनाला जाऊ शकले नाही. तर मी एका दिवशी संध्याकाळी गेली आणि काल्याच्या कीर्तनाला गेली होती. तर किती सुंदर सजावट अशी ही केली आहे. तर त्या दिवशी मी म्हणजे पहिल्या दिवशी कीर्तनाला गेली, विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेतलं आणि कीर्तनाला बसले. अगदी चोरून चोरून व्हिडिओ केला आहे, कारण सगळे भजनात कीर्तनात दंग असल्यावर आपण हात वर करून व्हिडिओ काढायला बरं दिसत नाही. तरीसुद्धा मी हळूच असा एक गुपचूप व्हिडिओ काढला. बघू शकता तुम्ही किती महिला मंडळ वर्ग आहे, तसेच पुरुष मंडळीसुद्धा आहेत. तर अगदी मंडप पूर्ण सजलेला आहे, असं पूर्ण भरलेलं आहे. 7 ते 9पर्यंत हे कीर्तन असतं. त्या दिवशी कीर्तनाचा अभंग होता, लेक जाये सासुराशी असं काहीतरी होतं अभंग. तर अगदी डोळ्यातून अश्रू येत होते असं हा अभंग, म्हणजे अभंगावरच कीर्तन उभारीत असतं. तर अभंगच खूप सुंदर होता. तर हा असा आम्ही 7:15च्या दरम्यान मी गेली होती. तर बघा, छोटासा मी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला आहे, कारण सगळे आपल्याकडे बघत असतात, व्हिडिओ काढायला बरं दिसत नाही. आणि आम्ही दोघंच गेलो होतो, तर व्हिडिओ कोण काढणार ना. तर मी असा एक छोटासा गुपचूप व्हिडिओ काढला. काही बायका उभं राहूनसुद्धा काढत होते, पण तेवढी डेअरिंग आपण करू शकत नाही. तर हे बघा, तर मी असं गुपचूप गुपचूप व्हिडिओ काढला. नंतर त्यानंतर 9 वाजता कीर्तन संपल्यावर आरती वगैरे झाली. त्यानंतर महाप्रसादाचा लाभ पण होता, तर आम्ही थोडंसं प्रसादसुद्धा खाऊन आलो. तर आम्ही दोघंच गेलो होतो. तर बघू शकता किती गर्दी आहे, सगळी मंडळी अगदी जवळ असल्यामुळे आणि खूप सुंदर कीर्तन पण होतं. महाराजांचं नाव नाही, माझ्याकडे पॅम्पलेट पण होतं, तर मी महाराजांचं नाव काही माझ्या लक्षात नाही. तर पालखी सोहळ्याचे पण काही व्हिडिओ आहेत माझ्याकडे, बघू शकता किती छान हे असं पालखी सोहळा होता. तर मी हे व्हिडिओ मी काढलेले नाहीत, तर काही माझे ओळखीचे आहेत त्यांच्याकडून मला हे व्हिडिओ भेटले. किती सुंदर हे पालखी सोहळा आहे. काय खूप लवकर होतो, त्यामुळे मी काही जाऊ शकली नव्हती पालखी सोहळ्याला. तर आमचे गाववाले मामा आहेत, भुसाळे मामा, ते त्या मंदिराचे पुजारी आहेत. मामा मावशी दोघं पण पूजा करतात रोज सकाळी लवकर जाऊन. त्यांना किती शुभ कार्याचं काम आहे तुम्ही बघू शकताय. आणि पालखी सोहळ्यामध्ये महिला वर्गांचा किती जास्त समावेश आहे. तर हे के. आ. बांटियाच्या स्कूलच्या ग्राउंडमध्ये आहे.
अगदी पालखी सोहळ्यामध्ये सगळे दंग झाले आहेत. तर मंडप पूर्ण अगदी गजबजलेला. हे बघा, हे आहेत मामा, भुसाळे मामा आहेत. हे आमचे गाववाले मामा आहेत. ते मंदिराची पूजा करतात, मावशी पण करतात आणि त्यांचे म्हणजे पूर्ण घर वारकरी संप्रदायामध्ये आहे. तर तिथं त्या दिवशी अनाऊन्समेंट केली होती, तुम्ही सोबत येते वेळेस आपल्या घरून चपाती, भाकरी काही असं महाप्रसाद घेऊन येऊ शकता आणि काल्याच्या कीर्तनासाठी महाप्रसाद पण घेऊन येऊ शकता. तर मी घरात कुरमुरे होते ते घेतले आणि थोड्याशा चपात्या बनवून घेतल्या आणि आम्ही दोघी, हे आम्ही आहेत आमच्या मैत्रिणी भरपूर, पण सगळ्यांना काही जमलं नाही सकाळी 10 वाजता. तर आम्ही दोघी गेलो, देवाचं दर्शन घेतलं. आम्ही 10 वाजता गेलो होतो तरी पण मंडप पूर्ण भरलेला होता. बघू शकता तुम्ही किती मंडप भरलेला आहे, जागासुद्धा नव्हती, एकदम पाठीमागे आम्हाला बसावं लागलं. त्या दिवशीसुद्धा मी असा गुपचूप गुपचूपच व्हिडिओ काढला आहे, कारण बरं दिसत नाही म्हणून. आता तुम्ही म्हणाल बरं दिसत नाही तर नाही, पण व्हिडिओ तर काढला आहे, पण हळूहळूच गुपचूप काढला आहे, हात वर करून नाही. बघू शकता तुम्ही कसं. तर थोडा व्हिडिओ बनवायला लेटच झाला, पण खूप छान हे सप्ताह होता. त्यानंतर खारघरला पण आहे. आता खारघरला सध्या चालू आहे, पण तेवढ्या लांब काही आम्ही जाऊ शकत नाही. तर आमचे मावशी आणि मामा जातात तिथे. तर अख्ख्या पनवेलमध्ये आमचं गाववालं कुणी नाही, पण ते मामा मावशी आहेत. मला खूप मोठा आधार वाटतो त्यांच्यामुळे आणि मेन म्हणजे ते त्या मंदिराचे पुजारीच आहेत. तर बघू शकता तुम्ही किती मोठा मंडप आहे, तरीसुद्धा पूर्ण भरला आहे. आणि के या बांटियांची मुलं महाप्रसाद वाटणार आहेत, म्हणजे जेवण वाढणार आहेत. तर बांटियांची मुलं नववीच्या वर्गात शिकत आहेत, ते जेवण वाढत होते. तर मी पूर्ण व्हिडिओ काही काढायला मला जमले नाही, पण हा बघा, हा आहे पॅम्पलेट. तर मी काही बोलण्यात चुकले असेल तर माफ करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटत आहे तो सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.